अष्टपैलू व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड, जयसिंगपूर येथील प्रकाश दशरथ ढाले यांचं निधन. जीवनातील प्रत्येक वादळाला हजारचार कर्तृत्व, कृतिशीलपणा अशा अष्टपैलू व्यक्तिमत्वाच्या जोरावर संघर्षानं परतावून लावलेले जयसिंगपूर येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते प्रकाश दशरथ ढाले यांचं वृद्धापकाळानं शनिवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी निधन झालं. मृत्यूसमयी त्यांचं वय त्र्याहत्तर होतं. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, एक मुलगा, सून आणि नातवंडे असा परिवार आहे. प्रकाश ढाले यांनी महाराष्ट्र राज्य शासनाच्या दुकाने व संस्था निरीक्षक या पदावर सेवा चौतीस वर्ष बजावली होती. सन दोन हजार अकराच्या जून महिन्यामध्ये ते शासकीय सेवेतून सेवानिवृत्त झाले होते. देशातील अग्रगण्य आंबेडकर चळवळीची संस्था संघटना दलित पॅन्थरचे ते सक्रिय कार्यकर्ते होते. त्याचबरोबर बामसेफ, भारिप बहुजन महासंघ, इंदिरा शिक्षण संस्था अशा विविध संस्थांचे ते संचालक म्हणून कार्यरत होते. प्रकाश ढाले यांचं मूळ गाव शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड होतं. त्यांच्या आजोळ जांभळी तालुका शिरोळ येथे त्यांचा जन्म चौदा जून एकोणीसशे त्रेपन्न रोजी झाला. शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही याची जाणीव असलेल्या मातापित्यांच्या पोटी जन्मलेले हे प्रकाश ढाले यांनी शिक्षण पूर्ण करून शासकीय सेवेत ते अधिकारी म्हणून रुजू झाले. युवा अवस्थेपासूनच समाजाची शिक्षण आणि संघटनेची गरज लक्षात घेता विविध सामाजिक संस्था आणि संघटना या माध्यमातून ते विविध पैलूंवर सांघिकपणे कार्य करत अखेरपर्यंत सक्रिय होते. कौटुंबिक, सामाजिक, सांघिक अशा सर्व जबाबदाऱ्या त्यांनी लिलिया पेलल्या. मनाने कणखर, मनमिळाऊ, जबाबदार व्यक्तिमत्व, वैचारिक संघर्ष करण्याची तयारी, परिस्थितीची जाणीव अशा विविध पैलू असलेले हे व्यक्तिमत्व अल्पशा आजारानंतर काळाच्या पडद्याआड गेलं. जयसिंगपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध संस्कार मंडळाचे ते सक्रिय संचालक होते. या अंतर्गत येणाऱ्या विविध संस्था आणि संघटनांचे ते मार्गदर्शक होते. अनेक विकसनशील व्यक्ती, संस्था, संघटना अशा सर्व सर्वच पातळीवरील आधारस्तंभ प्रकाश ढाले यांना भावपूर्ण श्रद्धांजली. जलदान विधी सोमवार दिनांक एकतीस मार्च रोजी सकाळी दहा वाजता जयसिंगपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध संस्कार मंडळाच्या आवारात होतोय. Anvestion Live न्यूजसाठी जयसिंगपूरहून डॉक्टर सुभाष सामंत.